मतमोजणीच्या 10 ते 11 फेऱ्या पूर्ण झाल्या असताना सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप पुढे आला आहे. 127 जागांवर भाजपचे उमेदवार आघाडीवर आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे 55 उमेदवार आघाडीवर आहेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 35 उमेदवार आघाडीवर आहेत. आघाडीत काँग्रेस 35 जागांवर, उबाठा 16 जागांवर, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे 13 उमेदवार हे आघाडीवर आहेत. इतर 21 जागांवर आघाडीवर उमेदवार आहेत. तर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, धनंजय मुंडे हे विजयाच्या जवळ पोहोचलेले आहेत. तर आष्टीमधून भाजपचे सुरेश धस 10व्या फेरी अखेर 27,996 मतांनी आघाडीवर आहेत. तर गेवराईमधून 13व्या फेरी अखेर विजयसिंह पंडित हे 18,855 मतांनी आघाडीवर आहेत. केजमधून 9व्या फेरी अखेरीस नमिता मुंदडा या 4,960 मतांनी आघाडीवर आल्या आहेत. तर परळीमधून 9व्या फेरीच्या अखेरीस धनंजय मुंडे तब्बल 50,500 मतांनी आघाडीवर आहेत. तर बीडमधून 10व्या फेरी अखेर डॉक्टर योगेश क्षीरसागर 6,144 मतांनी आघाडीवर आहेत. तर माजलगावमधून 9व्या फेरी अखेरीस मोहनराव जगताप हे 3,933 मतांनी आघाडीवर आहेत.